अजित पवारांनी विक्रमी सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात अशी कामगिरी करणारे अजितदादा हे एकमेव नेते आहेत. अजितदादांच्या विक्रमी कारकिर्दीचा आढावा घेऊयात या रिपोर्टमधून.
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सद्विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की.
नामदार उपमुख्यमंत्री अजित अनंतराव पवार विक्रमी सहाव्यांदा राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात अशी किमया करणारे अजित पवार एकमेव नेते आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीस असा सलग आठ वेळा अजित पवार बारामती विधानसभा मतदारसंघातनं अजिंक्य राहिले. या प्रदीर्घ कारकिर्दीत अजित पवारांनी विक्रमी सहा वेळा उपमुख्यमंत्रीपद भूषवलंय. नोव्हेंबर दोन हजार दहा ते सप्टेंबर दोन हजार बारा या काँग्रेस आघाडी सरकारमध्ये अजित पवार पहिल्यांदा उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. यानंतर ऑक्टोबर दोन हजार बारा ते सप्टेंबर दोन हजार चौदा या काँग्रेस आघाडी सरकारच्या दुसऱ्या टर्ममध्ये अजितदादांनी दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तर तेवीस ते सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस हा अजित पवारांचा उपमुख्यमंत्री पदाचा तिसरा कार्यकाळ होता. मात्र यावेळी अजित पवारांनी भाजपला पाठिंबा देत देवेंद्र फडणवीसांसोबत शपथ घेतली होती. अवघ्या ऐंशी तासांच्या कालावधीतच फडणवीस आणि अजित पवारांचं सरकार कोसळलं. सरकार कोसळल्यानंतर शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसने एकत्र येत महाविकास आघाडी सरकारची स्थापना केली. विशेष म्हणजे शरद पवारांविरोधात बंड करणाऱ्या अजित पवारांना इथेही उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी मिळाली. डिसेंबर दोन हजार एकोणीस ते जून दोन हजार बावीस पर्यंत अजित पवारांनी चौथा उपमुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ भूषवला. दोन हजार बावीस मध्ये शिंदेंनी बंड केलं आणि फडणवीसांसोबत महायुतीचं सरकार स्थापन केलं. महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर एका वर्षाच्या आतच अजित पवारांनी दुसरं बंड केलं आणि पाचव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. जुलै दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस हा अजित पवार यांच्या उपमुख्यमंत्री पदाचा पाचवा कार्यकाळ होता. तर आज पाच डिसेंबर रोजी अजित पवार यांनी विक्रमी सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
गेल्या पंधरा वर्षात अजितदादा आणि उपमुख्यमंत्री पदाच्या खुर्चीचं नातं इतकं घट्ट जुळलंय की सत्ता कुणाचीही असो, अजित पवारच परमनंट उपमुख्यमंत्री अशी अजितदादांची राजकीय ओळख निर्माण झाली आहे. आता तर विरोधकही उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची अजितदादांसाठीच राखीव असल्याचं म्हणतायत.
<laughs> त्याच्याबद्दल मी त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करतो की सहा वेळा उपमुख्यमंत्री सलग, नो ब्रेक, बरं का, सलग सहा वेळा उपमुख्यमंत्री, जणू काय त्यांच्यासाठी त्या पदाचं आरक्षण कायम झालेलं आहे. आणि त्याबद्दल हे आरक्षण ठेवण्याबद्दल ठेवल्याबद्दल त्याच्यामध्ये अनेकांचं योगदान आहे. शरद पवार साहेबांचं आहे, त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं आहे, पहाटेही उपमुख्यमंत्री, संध्याकाळी उपमुख्यमंत्री माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं आहे, अनेकांचं आहे, विलासराव देशमुखांचं आहे. अनेक मुख्यमंत्र्यांबरोबर त्यांनी डेप्युटी सी एम म्हणून जे काम केलं आणि खूप चांगल्या पद्धतीनं उत्तम सहकारी म्हणून काम केलं.
विरोधकांसाठी अजित पवार परमनंट उपमुख्यमंत्री असले तरी खुद्द अजित पवार आणि त्यांचे कार्यकर्ते उप हा शब्द कधी निघणार याची वाट बघतायत.
तसं बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्रजींची टर्म नव्याण्णवला सुरू झाली, त्याच्यामध्ये एकनाथरावांची दोन हजार चारला सुरू झाली. ह्या सगळ्यांच्यामध्ये विधानसभेमध्ये सिनियर मी आहे. मी नव्वदला बॅच आहे. हे बाकीचे सगळे माझ्या मागचे आहेत, परंतु सगळे माझ्या पुढे निघून गेले, मी मागच राहिलोय.
दोन हजार चारला काँग्रेस आघाडीचं सरकार सत्तेत आलं. या निवडणुकीत काँग्रेसचे एकोणसत्तर तर राष्ट्रवादीचे एकाहत्तर आमदार निवडून आले. ज्याचे आमदार जास्त त्याचाच मुख्यमंत्री या सूत्रानुसार राष्ट्रवादीचाच मुख्यमंत्री होणं निश्चित मानलं जात होतं. मात्र शरद पवारांनी काही राजकीय तडजोडी केल्यानं मुख्यमंत्रीपद काँग्रेसकडे गेलं. अजित पवार, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, दिलीप वळसे पाटील अशा नव्या दमाचे नेते राष्ट्रवादीच्या ताफ्यात होते. तरीही शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद काँग्रेसकडे सोपवण्याचा निर्णय घेतला. संधी असूनही राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपद मिळालं नाही याची सल आजही अजितदादांच्या मनात कायम आहे.
एवढा मला पक्षामध्ये महत्वाचं स्थान नव्हतं, कारण मी छोटा कार्यकर्ता होतो. आम्हाला विलासरावांनी सांगितलं आता तुमच्यामध्ये कोण होईल. त्यावेळेस भुजबळ साहेब, आर आर पाटील, माझी काही त्यावेळेस इच्छा नव्हती, कारण हे प्रमुख नेते म्हणून काम करत होते. खरं आहे ते आपण मान्य केलं पाहिजे, सगळंच आपल्याला मिळालं पाहिजे असा हव्यास कुणी मनामध्ये ठेवता कामा नये. पण चार खाती जास्त घेऊन, चार मंत्रीपद जास्त घेऊन आलेली संधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उभ्या भारताने बघितलं होतं, संधी आली होती. मी आज तुम्हाला सगळ्यांना सांगतो, दोन हजार तेवीस मध्ये ती संधी मिळाली असती तर आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच मुख्यमंत्री तुम्हाला महाराष्ट्रामध्ये दिसला असता.
हे झालं हुकलेल्या मुख्यमंत्री पदाच्या संधीचं. पण आता उपमुख्यमंत्री पदही अजितदादांच्या अंगवळणी पडलंय, कारण तब्बल तेहतीस वर्षांच्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत अजित पवार तेवीस वर्ष सत्तेत आणि दहा वर्ष सत्तेबाहेर राहिले. त्यामुळे सध्याची राजकीय स्थिती पाहता अजित पवार उपमुख्यमंत्री पदावरही समाधानी आहेत. म्हणूनच एकनाथ शिंदेंचं नाराजी नाट्य सुरू असताना अजित पवार मात्र निवांत आहेत.
अरे भैया, अभी तो कहा, देवेंद्र जी ने भी कहा, मैं भी कह रहा हूँ, रुको थोड़ा, अभी शाम तक रुको, अभी कल शपथ ली है ना.
शाम तक उनका क- समझ में आएगा.
नहीं, शपथ
मैं तो लेने वाला हूं, मैं रुकने वाला नहीं.
दादा को दादा को नहीं नहीं, अरे भाई, दादा को अनुभव है, दोपहर शाम को भी लेने का और सुबह भी लेने का.
परंतु ऐका, पूर्वी आम्ही सकाळी सकाळी दोघांनी घेतली होती, तो हे राहून गेलेलो होता. आता पुढं पाच वर्ष आता ठेवणार आहे.
लोकसभा निवडणुकीनंतर जे अजित पवार महायुतीत नकोसे झाले होते तेच अजित पवार विधानसभा निवडणुकीनंतर भाजपच्या जवळचे झाले. निकालानंतर शिंदेंच्या नाराजी नाट्यामुळे मुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स वाढला होता. मात्र अजित पवारांनी तातडीनं भाजपला पाठिंबा जाहीर केला आणि शिंदे गटाची बार्गेनिंग पॉवर कमी केली. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या सोबतीनं उपमुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसलेल्या अजितदादांची सहावी टर्म लक्षणीय ठरणार यात शंका नाही. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.